नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतीय करार कायदा अठराशे बहात्तर नुसार कराराची समाप्ती. कराराची समाप्ती किंवा डिस्चार्ज किंवा टर्मिनेशन ऑफ अ कॉन्ट्रॅक्ट. दोन्ही पक्षांमध्ये विशिष्ट कार्य करणे किंवा न करणे याबद्दल करार झाल्यानंतर त्यांच्यामध्ये करारासंबंधी कायदेशीर संबंध निर्माण होतात. दोन्ही पक्षांनी आपापली वचने पाळली म्हणजे कराराची पूर्तता होते व त्यांच्यामधील कायदेशीर संबंधही संपतात. हे संबंध संपल्यामुळे दोन्ही पक्ष आपापल्या जबाबदारीतून मुक्त होतात, तसेच त्यांचे अधिकारही संपुष्टात येतात. यालाच कराराची समाप्ती असे म्हणतात. कराराची समाप्ती अनेक मार्गाने होते. त्यापैकी एका मार्गाचा अवलंब करून कराराची समाप्ती होते. हे मार्ग किंवा पद्धती आपण पुढील प्रमाणे पाहू. त्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे कराराची पूर्तता करून, दुसरा आहे आपापसात ठराव करून, तिसरा कराराची पूर्तता करणे अशक्य झाल्यास, चार कर कालावधी संपल्याने, पाच करारभंग केल्यामुळे, सहा कायद्यातील तरतुदींमुळे, सात तडजोड व संतोष, आठ करार पूर्तीची संधी न दिल्यामुळे, नऊ वचन पूर्ण न केल्यामुळे. हे जे आपण प्रकार किंवा पद्धती मार्ग जे पाहिलेले आहेत करार समाप्तीचे, ते आता आपण थोडेसे डिटेल्स मध्ये पाहू. त्यातला पहिला जो आहे तो म्हणजे कराराची पूर्तता करून. कराराची पूर्तता करून म्हणजे काय की करारात सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी दोन्हीही पक्ष आपापली वचने पाळतात व करारातील जबाबदारी पूर्ण करतात त्यावेळी कराराची पूर्तता झाल्यामुळे कराराची समाप्ती झाली असे म्हणतात. कराराची पूर्तता झाल्यामुळे दोन्ही पक्ष आपापल्या जबाबदारीतून व कर्तव्यातून मुक्त होतात, कारण त्यांच्यातील करार हा संपलेला असतो. बहुतेक करार कराराच्या पूर्ततेमधून समाप्त होतात. कराराची पूर्तता पुढील दोन प्रकारे असू शकते. त्यातला पहिला प्रकार आहे प्रत्यक्ष पूर्तता करून. ज्यावेळी कराराचे पक्ष करारातील सर्वच कायदेशीर बाबी लक्षात घेऊन आपापली वचने पाळतात व त्यामुळे त्यांच्यातील करार समाप्त होतो, त्यास कराराची प्रत्यक्ष पूर्तता झाली असे म्हणतात. यावेळी कराराची पूर्तता स्पष्टपणे व पूर्णपणे झालेली असते, त्यात कोणत्याही प्रकारची अडचण किंवा अट नसते. बहुतेक कराराची पूर्तता याच पद्धतीने होते. तर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे पूर्ततेचा प्रयत्न करणे. यामध्ये कराराची प्रत्यक्षात पूर्तता होत नाही, पण पूर्तता करण्याच्या दृष्टीने व करारातून मुक्त होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जातात. या प्रकारात वचनदाता त्याच्या वचनाची पूर्तता करण्यास तयार असतो, पण वचनगृहीता कराराच्या पूर्ततेस नकार देतो. पैशाचे व्यवहार सोडून इतर सर्व बाबतीत कराराच्या पूर्ततेचा प्रयत्न करणे प्रत्यक्ष करार पूर्ततेबरोबर असल्याचे समजले जाते. त्यामुळे वचनदाता त्याच्या जबाबदारीतून मुक्त होतो. तर दुसरा मार्ग आहे किंवा पद्धत आहे आपापसात ठराव करून. कलम बासष्ट व त्रेसष्ट नुसार कराराचे पक्ष आपापसात ठराव करून मूळ करार रद्द करू शकतात किंवा त्याऐवजी नवीन करार करून किंवा मूळ कराराच्या अटीत बदल करून मूळ करार समाप्त करू शकतात. आपापसात किंवा परस्पर संमतीने कराराची समाप्ती पुढील पद्धतीने होते. त्यातली पहिली पद्धत आहे ते म्हणजे नवीन कराराच्या निर्मितीद्वारे. जेव्हा दोन व्यक्ती पूर्वी केलेला करार रद्द करून त्याऐवजी नवा करार करार करतात त्याला कराराचे नूतनीकरण किंवा नवीन करार असे म्हणतात. नवीन करार करताना तो पूर्वीच्याच पक्षांमध्ये होऊ शकतो किंवा पूर्वीच्याच करारातील एका पक्षाला त्याच्या जबाबदारीतून मुक्त करून नवीन पक्ष ती जबाबदारी स्वीकारतो. जुन्या कराराचे नूतनीकरण केल्यामुळे तो समाप्त होतो, त्यालाच कराराची समाप्ती झाले असे म्हणतात. तर दुसरा प्रकार आहे त्यामधील कराराच्या सर्व किंवा काही अटीत बदल करणे. कलम बासष्ट नुसार कराराची समाप्ती करण्यासाठी कधी कधी करारातील सर्व किंवा काही अटीत बदल केला जातो. हा बदल कराराच्या पक्षाच्या परस्पर संमतीने केला जातो किंवा ज्यावेळी एक पक्ष आपल्या जबाबदाऱ्या किंवा कर्तव्याची पूर्तता करत नसेल तर दुसरा पक्ष आपले हक्क सुरक्षित ठेवून पूर्वीचा करार रद्द करतो. त्यामुळे मूळ कराराची समाप्ती होते. तिसरा आहे करारात महत्त्वपूर्ण बदल करून. कोणत्याही लेखी कराराच्या महत्त्वपूर्ण भागात बदल करून कराराची समाप्ती करता येते. करारातील महत्त्वपूर्ण बदलात कराराच्या व्यक्ती कायम ठेवून फक्त करारातील महत्त्वपूर्ण अटीत बदल केला जातो. तर चौथा प्रकार आहे तो म्हणजे अधिकाराचा त्याग करून. अधिकाराचा त्याग करून म्हणजे वचन गृहीत्याला वचन पूर्तीसाठी मिळालेले जे अधिकार असतात त्यामुळे वचन गृहीत्याने वचन पूर्ततेसंबंधी त्याला मिळालेल्या अधिकारांपैकी काही अधिकारांचा त्याग केला असेल किंवा अधिकार सोडून दिलेले असतील किंवा ते कमी केलेले असतील तर पूर्वीचा करार रद्द किंवा समाप्त होतो. कराराचा त्याग करून कराराच्या समाप्तीही केली जाते.
तिसरा पद्धत आहे ती म्हणजे कराराची पूर्तता करणे अशक्य झाल्यास. करार करतानाच त्याची पूर्तता करता येण्यासारखी आहे किंवा नाही हे पाहणे आवश्यक असते. कोणताही करार त्याची अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने केलेला असतो, परंतु कधी कधी काही अनपेक्षित किंवा आकस्मिक घटना घडतात व कराराची अंमलबजावणी करता येणे अशक्य होते, त्यामुळे तो व्यर्थ ठरतो. करार व्यर्थ ठरल्यामुळे कराराच्या पक्षाची आपापल्या वचनातून मुक्तता होते व असा करार संपलेला असतो. करार करतानाच त्याचे पालन करणे शक्य आहे किंवा नाही याचा विचार केला पाहिजे. काही पक्ष कराराचे पालन करणे अशक्य होईल हे माहिती असतानाही करार करतात, तर कधी कधी अचानक घटना घडल्यामुळे कराराचे पालन करणे अशक्य होते. त्याची काही पुढील प्रमाणे त्याची पद्धती आहे. त्यातली पहिली आहे ती म्हणजे आवश्यक वस्तू किंवा विषय वस्तू नष्ट होणे. ज्यावेळी ज्या गोष्टींवर किंवा बाबींवर करार अवलंबून असतो तीच बाब जर नष्ट झाली तर करार व्यर्थ ठरतो, त्यामुळे कराराची समाप्ती होते. दुसरा आहे तो म्हणजे गृहीत परिस्थितीत बदल होणे. करार करताना जी गृहीत परिस्थिती आधार म्हणून करार केलेला असतो त्या परिस्थितीत बदल झाल्यास करार समाप्त होतो व कराराचे पक्ष आपापल्या जबाबदारीतून मुक्त होतात. तिसरा आहे कायद्यामध्ये बदल केल्यामुळे. राज्य किंवा केंद्र सरकारने प्रचलित कायद्यात एकदम बदल केला किंवा तो रद्द केला तर त्यावर आधारित जे करार असतात ते सुद्धा रद्द होतात. वैयक्तिक पात्रता नष्ट झाल्यास यामध्ये काय होतं की एखाद्या व्यक्तींमध्ये विशिष्ट कौशल्य किंवा पात्रता असते, परंतु अपघात किंवा इतर कारणांमुळे ती पात्रता नष्ट झाल्यास करार रद्द होतो. ई आहे तो म्हणजे युद्ध सुरू झाल्यामुळे. सामान्य परिस्थितीतील दोन राष्ट्रातील नागरिक एकमेकांशी करार करू शकतात, पण त्या देशांमध्ये युद्ध सुरू झाल्यास करार आपोआप रद्द होतो. किंवा नैसर्गिक संपत्ती, नैसर्गिक कारणांमुळे उदाहरणार्थ आग, पूर, भूकंप, उष्णता इत्यादीमुळे कराराची पूर्तता करणे अशक्य झाल्यास कराराची समाप्ती होते. हे आपण पाहिलेलं आहे की कराराची पूर्तता करणे अशक्य झाल्यास कराराची समाप्ती होते. आता त्यातला चौथा प्रकार आहे तो म्हणजे कालावधी संपल्यामुळे कराराची समाप्ती. साधारणपणे कराराची मुदत किंवा कालमर्यादा संपल्यामुळे कराराची समाप्ती होते, परंतु भारतात काही करारांना भारतीय कालावधी कायदा लिमिटेशन ऍक्ट लागू होतो. या कायद्यामुळे कराराच्या पक्षांना विशिष्ट मुदतीतच आपले अधिकार वापरता येतात. ही मुदत संपल्यानंतर त्यांचे अधिकारही संपुष्टात येतात व कराराची समाप्ती होते. त्यामुळे करार करणारे पक्ष आपापल्या जबाबदारीतून मुक्त होतात. पाचवा प्रकार आहे तो म्हणजे करार भंग केल्यामुळे. करार भंग म्हणजे काय ते पाहू. करारातील एखाद्या पक्षाने आपले वचन पूर्ण करण्याचे स्पष्टपणे नाकारले किंवा कराराची अंमलबजावणी करण्याचे नाकारले किंवा असे काही कृत्य केले की ज्यामुळे आपले वचन पूर्ण करणे त्या व्यक्तीला शक्य होणार नाही, तेव्हा त्या व्यक्तीने करार भंग केला असे म्हणतात. करार भंगामुळे निर्दोष पक्ष करारातून मुक्त होतो व त्याला दोषी पक्षाकडून नुकसान भरपाई मागता येते. कायद्यातील तरतुदींमुळे कायद्यातील तरतुदींमुळे म्हणजे काय की कायद्यातील तरतुदींमुळे कराराची समाप्ती होते. त्यातला प्रकार आहे तो म्हणजे कराराच्या पक्षाचा मृत्यू होणे. ज्या कराराच्या पूर्ततेमध्ये वैयक्तिक योग्यता, कौशल्य, दक्षता, बौद्धिक क्षमता इत्यादींची आवश्यकता असते, असे करार संबंधित व्यक्तींच्या मृत्यूमुळे समाप्त होतात व इतर कारणांमुळे मात्र मृत व्यक्तींचे अधिकार व जबाबदाऱ्या त्याच्या कायदेशीर वारसाकडे हस्तांतरित होतात. ब करारातील अनाधिकृत बदल म्हणजे काय केलेलं असतं की लेखी करारामध्ये एखादे महत्वाचे कलम दुसऱ्या पक्षाच्या संमतीशिवाय बदलण्यात आले तर करार समाप्त होतो. तीन, विलिनीकरण. जेव्हा कनिष्ठ दर्जाचा करार उच्च दर्जाच्या करारामध्ये विलिनीकरण करण्यात येतो तेव्हा कनिष्ठ दर्जाच्या कराराचे आपोआप समाप्त होतो. दिवाळखोर होणे. करारातील एखाद्या पक्षाचे दिवाळे निघाल्यास व त्याला दिवाळखोर म्हणून घोषित करण्यात आले तर ती व्यक्ती सर्व कायदेशीर जबाबदारीतून मुक्त होते आणि त्या व्यक्तीने केलेले सर्व करार समाप्त होतात असे समजले जाते. तर सातवी पद्धत आहे ती म्हणजे तडजोड किंवा संतोष. यामध्ये काय होतं की करार भंग केल्यामुळे करार व्यक्तींमध्ये एक नवीन करार होतो. नव्या करारामध्ये नवीन मोबदला देण्याचे ठरते. प्रस्ताव स्वीकृता नवीन मोबदला जरी कमी असला तरी प्रस्तावकाला स्वीकारण्यासंबंधी विनंती करतो. अशा वेळी प्रस्तावक तडजोड करण्यास तयार झाला तर दोघांनाही लाभ होतो व तेवढ्यावरच ते दोघेही संतोष मानतात. दोघेही कराराच्या जबाबदारीतून अशा प्रकारे मुक्त होतात. तर आठवा प्रकार आहे तो म्हणजे प्रस्ताव करार पूर्ततेची संधी न दिल्यामुळे. यामध्ये काय होतं की कराराची समाप्ती आपोआप होते, परंतु प्रस्ताव करता हा संधी न दिल्यामुळे करारातून मुक्त होत नाही. उलट प्रस्तावकाला जे नुकसान झालेले आहे त्या संदर्भात प्रस्ताव स्वीकृत्याने त्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे, अन्यथा प्रस्तावक त्याच्या विरुद्ध कोर्टात दावा दाखल करू शकतो. तर शेवटची पद्धती किंवा मार्ग आहे तो म्हणजे प्रस्ताव स्वीकृत्याने कराराप्रमाणे वचन पूर्ण न केल्यामुळे. जेव्हा प्रस्ताव स्वीकृता कराराप्रमाणे प्रथम आपले वचन पूर्ण करत नाही, त्यामुळे प्रस्तावकाला आपले वचन पूर्ण करणे अशक्य झाले तर अशा कारणांमुळे प्रस्तावक आपल्या वचनातून मुक्त होतो आणि प्रस्ताव स्वीकृत्याकडून करारभंगाबद्दल नुकसान भरपाई सुद्धा वसूल करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे पाहिलेले आहे की करार समाप्तीचे वेगवेगळे मार्ग आणि त्याचे पद्धती. धन्यवाद.